महाराष्ट्रराज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन पेण मंडळ संलग्न अखिल भारतीय स्वतंत्र मजदूर युनियन ह्यांचा नुकताच नेरळमध्ये कामगार मेळावा आणि विद्युत सुरक्षा कार्यशाळा शिबिर संपन्न झाले. संघटनेच्या शाहू फुले आंबेडकरी विचारधारेवर विश्वास ठेवून नवीन वीस सभासदांनी संघटनेचं सभासदस्य स्वीकारले. त्यांचा संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी स्वागत केलंय. या कार्यशाळेमध्ये महावितरण कंपनीचे तांत्रिक कर्मचारी दैनंदिन काम करत असताना कोणताही अपघात होऊ नये यासाठी विद्युत सुरक्षा कार्यशाळा शिबिर घेऊन कामगार मेळावा घेण्यात आला. यावेळी सर्व कामगारांना मोलाचं मार्गदर्शन करून शून्य अपघात महावितरण करण्यासाठी प्रयत्न करावेत. तर संघटनेमध्ये एकनिष्ठ आणि प्रामाणिक राहून काम करून संघटनेच्या आंदोलनामध्ये, संपात, मोर्चामध्ये आणि अधिवेशनांमध्ये संघटन वाढीच्या कार्यक्रमात मदत करणाऱ्या सेवानिवृत्त झालेल्या कामगारांचा आणि सहकुटुंबांचा तसंच सभासदांच्या पाल्यांनी विशेष परीक्षेमध्ये यश संपादन केल्यानं त्यांचा सुद्धा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन पेण मंडळाचे सचिव विलास खताळ यांनी केलंय. यावेळी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय घोडके, मुख्य अभियंता भांडूप नागरी परिमंडळ संजय पाटील, केंद्रीय सरचिटणीस संजय मोरे, केंद्रीय राज्य उपाध्यक्ष शैलेश आडे, विद्युत निरीक्षक अधिकारी पेण जयंत पाटील, पेण मंडळ अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड, कार्यकारी अभियंता पनवेल ग्रामीण विभाग विद्याधर शिंदे यांच्यासह अनेक कामगार पदाधिकारी हे वर्ग मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व भांडूप टीमनं मोठी मेहनत घेतली.